नमस्कार, Talk eighteen मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण माळशिरस तालुक्यातील धर्मपुरी येथे आहोत. आपल्या बरोबर जाधव कुटुंब आहे, प्रताप नामदेव जाधव. अं, नमस्कार. काय नक्की अं, एवढ्या हाणामारा झाली कशामुळे, काय पट्टी वगैरे लावली आहे, काय कारण आहे?
माझं नाव प्रताप जाधव, मी राहणार धर्मपुरी. प- पहिल्या काही दहा बारा दिवसापूर्वी जाममध्ये माझ्या मित्राचं एक भांडण झालं होतं इथं. तर ते मिटवायला गेलते, पण त्यांच्या इथं भांडण झाले. मग ते भांडण सोडवण्यासाठी मी मित्राला आणायसाठी गेलतो इथं आणि आण आणण्यासाठी गेल्यावर जी समोरच्या मुलासोबत झाले ते मुलं बी म्हणले, मिट आता मिटलंय, तुम्ही जावा घरी. पण तिथं विशाल रुपनवर पिऊन आला आणि त्यांनी माझ्यावर हल्ला केला तिथं. मग तिथला वाद अ, परत असा झाला की ते विशाल रुपनवर आमच्या गावात आल्याने त्याला माझा दोन चार मुलं आमच्या इथली त्याला विचाराय गेली, पण त्यांनी तिथे रिव्हॉल्वर काढला. रिव्हॉल्वर काढल्याने तिथे थोडेफार अं, हात लागला त्याला डोक्याला कड. पण नंतर त्यांनी केस केली आमच्या इथल्या चार मुल पाच मुलांवर. केस झाल्यानंतर परत तो ला त्यांचा लाला पाटील अं, ते म्हणले मिटवण्यासाठी तुम्ही ढाब्यावर या. ढाब्यावर त्यांनी आम्हाला बोलवलं पाच जणाला. तिथं बोलावल्या बोलावल्यावर त्यांनी फसवून आम्हाला अं, एक प्राणघातक हल्ला केला आमच्यावर तिथे त्यांनी. केल्यावर अं, मग त्यांनी रिव्हॉल्वर त्यांच्या मुलांनी काढले, कोयते काढले. माझ्या डोक्यात कोयता त्यांनी घातला. त्याच्या वडिलांनी चुलत्यांनी ड- दगडी घातली माझ्या डोक्यात. आणि आमच्या येथील जे माणसे नव्हते त्या भांडणात त्यांची नावं त्यांनी घातली, कारण की कारण एवढंच की त्यांनी केस ती मिटवाय पाहिजे. आम्ही हे आम्ही जी केस केली त्यासाठी त्यांनी आमच्या येथील मुलांची नावं घातली त्या केसमध्ये. असं झालं.
ठीक आहे. आपल्या बरोबर प्रतापची आजी पण आहे. आजी, काय नाव तुमचं?
माझं नाव मंगल विष्णू चव्हाण.
बरोबर प्रतापची आजी आहेत. अं, आजी, अं, काय भांडणं म्हणजे अं, कशामुळे भांडणं झाली होती काय?
ही किरकोळ भांडणं झाली होती आणि मिटवाय म्हणून मुलं नेली.
बर.
मिटवाय मुलं म्हणून नेली, तिथं मुलांनी हल्ला केला. हल्ला केल्यावर आमची लोक बघाय गेली. बघाय गेल्यावर तुम्हाला सांगते तिथं काय झालं, ह्यांनी सोडवाय मुलं गेलेली. सोडवा सोडवाय मुलं गेल्यावर त्यांनी काय केलं, मु- मुलांना सोडवायला जी गेली ती ह्यांच्यावर गुन्हा दाखल केलं. म्हणजे आमच्या लोकांनी आठ आठ लोकांनी गुन्हा दाखल केलं त्यांनी. मग त्यांचा प्रयत्न काय आहे की ह्यांनी माघारी घ्यावावी. माघारी घ्यायसाठी आमच्या दबाव आणते ती. दबाव आणून तुम्हाला दुसरी गोष्ट नाही जर आम्हाला न्याय मिळाली तर मी आत्महत्याचं तहसीलच्या पुढं घेणार.
या ठिकाणी आपल्या बरोबर प्रतापची आई पण आहे. अं, काय प्रताप बरोबर काय घडलं होतं?
मी माया नामदेव जाधव, ही माझा मुलगा आहे. मिटवण्यासाठी आम्ही तिथं मुलगा माझा गेला होता, पण त्याच्यावर लय हल्ला झाला. म्हणून आम्हाला न्याय मिळाली पाहिजे, नाहीतर आम्ही आत्महत्या करेन.
या ठिकाणी खरं तर हे जाधव कुटुंब अ, अ, दबावाखाली आहे. या ठिकाणी अ, प्रताप वरती हल्ला झालेला आहे. आजीने पण आता सांगितलेलं आहे की आम्हाला जर न्याय न्याय मिळाला नाही तर आम्ही आत्मदहन आंदोलन माळशिरस तहसील समोर करू. तसेच प्रतापची आई बोललेली आहे की आमचंही आव्हान आहे की पोलीस प्रशासनानं संबंधित गुन्हेगारांना अ, संबंधित यामध्ये जे गुन्हेगार आहेत त्यांची चौकशी करून योग्य ती कारवाई करावी. धन्यवाद.